हॅलो, नमस्ते.
नमस्ते साहेब.
आम्हाला एक ताडपत्री घ्यायची आहे. अं, इथं कुठं भेटेल ताडपत्री चांगली क्वालिटीची?
ताडपत्री तुम्हाला एकदम व्यवस्थित, चांगली आणि स्वस्त आणि मस्त पाहिजे ना, तर S S plastic.
S S plastic.
हे एक नंबरचा माणूस आहे व्यवस्थित. मस्जिद बंदरमध्ये याच्यासारखा व्यवस्थित माणूस कोण नाही.
पण असं ऐकलं की इथं अं, मापामध्ये फसवलं जातं.
अजिबात फसवणार नाही, एकदम व्यवस्थित माणूस आहे. खात्री खात्रीवाला माणूस आहे.
त्याच्याकडे
तुम्ही बिंदास घ्या, काय टेन्शन घेऊ नका.
Okay, S S plastic.
S S plastic एकदम हंड्रेड पर्सेंट माणूस आहे.
भाऊ नमस्कार. आम्हाला एक ताडपत्री इथं घ्यायची आहे, तर इथं कुठं भेटेल चांगली ताडपत्री?
हाँ, हाँ, सुनील शर्मा के पास.
सुनील शर्मा.
हाँ,
अं, नाव काय आहे त्याच्या दुकानाचं?
ऐसा प्लास्टिक.
पण त्याच्याकडे चांगली भेटते?
हाँ, चांगली चांगली मिलती.
पण असं ऐकलंय की इथं मापात फसवलं जातं.
नहीं नहीं, फंसाएगा नहीं, एकदम अच्छा क्वालिटी मिलता है इधर. सामने दुकान है कोने में.
मैं हैदराबाद भेजने वाला हूँ ताड़पत्री. इधर का क्वालिटी हमें अच्छा लगा है. ताड़पत्री क्वालिटी और हमारे हिसाब से रेट भी हमको रिजनेबल लगा है और बाकी जगह पे थोड़ा रेट का फर्क है और क्वालिटी में सही नहीं रहता है, इसलिए हम यहाँ आए लेने को. मैं तो यही कहना चाहूंगा कि आए और बारिश में अपना ताड़पत्री यहाँ से लेके जाए. गारंटेड, फुल गारंटेड, पैसा वसूल है. हमने दो लिया है.
माझं नाव विश्वनाथ सदेव धुरी, मी कल्याणवरून आलेलो आहे. शॉप खूप चांगला आहे. आम्ही याच्या अगोदर येऊन गेलेलो आहोत आणि अं, काल मग आमचे जावई बापू आले होते बघायला बघण्यासाठी. आम्हाला खास हे मटेरियल पाहिजे होतं. शिवाय आम्हाला गावी न्यायला ताडपत्री पण पाहिजे, कोकणात न्यायला, म्हणून आम्ही इथं त्याच्यासाठी आलेलो आहोत. मी हे नेट घेतलेलं आहे, खास करून मी याच्यासाठी वापरतोय की माझ्या टेरेसमध्ये ऊन येतं आणि पावसाचं पाणी येतं आणि ते अवॉइड करण्यासाठी मी हे नेट घेतोय. रिजनेबल रेट आहे. बाकी ठिकाणी जास्त रेट असतात, क्वालिटी तीच असते पण रेट जास्त असतात. मला हे योग्य वाटलं. आम्ही बाकी ठिकाणी पण बघितले, पण त्या ठिकाणी तशा क्वालिटी आणि अं, तो रेट नाही. तर आम्हाला जो रेट मिळाला हा एकदम परफेक्ट रेट आहे, म्हणून आम्ही इथं घेतलं. काही नाही, या अवश्य या. तुम्हाला काय लागत असेल मटेरियल, ताडपत्री, नेट किंवा रस्सी किंवा जाळ्या, त्या पण घेऊन जाऊ शकता तुम्ही.
ते ओनर आहेत, चांगले आहेत.
हो, कालच त्यांचं कार्ड बीड सगळं बघितलं, चेक केलं, म्हटलं आपलेच आहेत, म्हटलं चला, म्हणून आम्ही आज खास आलेलो आहोत.
विश्वासार्ह आहे.
हो, विश्वासार्ह आहेच ना, अशी कशी विश्वासार्ह जाणार आहे?
आता आम्ही कलिंगड आणि टरबूज वरून टाकून नाही दाखव दाखवतो. आता आम्ही माणसाला याच्यावरती आहे ना, याच्यावरती टेस्ट करणार, याची मजबूती टेस्ट करणार. बघा मारुडी, हा बघा टेस्टिंग बघा. अच्छा, आता बघा तालपत्री बघा. हा, घालून घ्या, घालून घ्या, घालून घ्या. हा बघा, आम्ही तालपत्रीची पुन्हा टेस्टिंग त्यांनी दाखवलेली आहे. हा आपला अडीचशे सीएसएम ची तालपत्री आहे, नॉन टेरेबल तालपत्री. आता बघा, आम्ही आहे ना इथे एक बॉडी बिल्डर बोलवलेला आहे, सागर चौधरी, मुंबई श्री अवॉर्ड विनर. आता बघा, हा लोकल क्वालिटी आहे, हा लोकल क्वालिटी आहे जे लोक विकताय मस्जिद बंदरला, युव्ही ट्रीटेड बोलून, प्युअर बोलून विकताय, प्युअर नाही. हा रेग्युलर क्वालिटी हा आपण पण विकतो साहेब. हा पण कसं माहिती आहे, मिक्सिंग वाला माल आहे हा. तुम्ही याच्यामध्ये एवढे स्ट्रॉंग नाहीये आणि एवढी ताकद नाहीये. हा बघा, याला तुम्हाला दाखवतो मी तुम्हाला. आपण याला थोडासा कट करू. सागर भाई, इसको फाड के दिखाओ. हा बघा, हा रेग्युलर क्वालिटी आहे. हा तुम्हाला फाटणार. हा क्वालिटी तुम्ही घेतली, हा रोडवाली क्वालिटी आहे, सर्व लोक विकतायत ते क्वालिटी आहे. हा रेग्युलर क्वालिटी तुम्ही ताकद न लावता फक्त असा केला पण ते फाटणार. हा बघा, हा तालपत्री आहे. खेळ लागला, काय लागला, डॅमेज झाला. हा तालपत्री डॅमेज झाली, बरोबर. आपण काय करायचंय, हा टेप आहे तालपत्रीची. तुम्ही तालपत्री आमच्याकडे घेतली तर आम्ही तुम्हाला एक मीटर टेप पण फ्री देऊ. हा बघा, टेप लावला, थोडासा रब करायचं.
मग याच्यामध्ये आता पाणी वगैरे जाईल?
नाही, हंड्रेड पर्सेंट वॉटरप्रूफ. ते तालपत्री नवीन झाली, फक्त ओली तालपत्री झाली, त्याला जरा पुसून जरा लावायचं, ड्राय करून लावायचं त्याला. थोडं पाणी टाकून बघा, पाणी टाक चालवलं. तुम्ही खालून पण बघू शकताय. तुम्ही टेप लावून तालपत्री रियूज करू शकता. टेप तुम्हाला फ्री देणार एक.